अहो मालक, घरी उंदीर खूप नाचतात हो. घरमालक: अरे, 1500 रुपये भाड्याच्या खोलीत मग काय सुरेखा पुणेकर नाचू का? गर्दीत चालता चालता कुशाभाऊचा धक्का एका मुलीला लागला. कुशाभाऊ: सॉरी. मुलगी फणकावून: डोळे फुटलेत का? कुशाभाऊ घाबरून गुपचूप तिच्या मागून चालू लागले. तेवढ्यात एका देखण्या तरुणाचा त्या मुलीला धक्का लागला. तो पण सॉरी म्हणाला. मुलगी लाजत: It's okay. Kushabhau दबकत: माझ्या सॉरीचं काय स्पेलिंग चुकीचं होतं? एका पुणेरी मिठाई दुकानावरील पाटी. इथे तुम्हाला तुमच्या मेहुणीपेक्षा गोड आणि बायकोपेक्षा तिखट पदार्थ मिळतील. एक छोटीशी मुलगी आजीला विचारते, आजी, रोज आपल्या घरी एक बाई आणि माणूस रात्री एकत्र येतात आणि सकाळी गायब होतात, ते कोण आहेत? आजी: हे ईश्वरा, तू त्यांना बघितलंस वाटतं. ते दोघं तुझे आई-बाबा आहेत, जे खूप वर्षांपासून हिंजवडीत जॉब करतात. कृपया फ्रेंच फ्राईज मोजून घ्यावेत, नंतर तक्रार चालणार नाही. लहान साईज 46 प्राईज, मध्यम 27 प्राईज, मोठा 17 प्राईज. टीव्ही चालू ठेवायचा किंवा नाही हा निर्णय व्यवस्थापनाचा आहे. तरी बंद टीव्हीचा आरशासारखा उपयोग करून केस वगैरे विंचरू नयेत. दोन माणसात तोंड पुसायचे तीन कागद मिळतील. नंतर जादा आकार असेल पडेल. अस्सल पुणेरी सदाशिव पेठेतली एक लायब्ररी. सभासद: आत्महत्या कशी करावी याच्याबद्दल एखादं चांगलं पुस्तक आहे का? ग्रंथपाल सभासदाकडे रोखून पाहत. पुस्तक परत कोण आणून देणार? भयंकर पिझे. एक बेरोजगार मुलगा होता. त्याने गुलाबाचे फूल फ्रीजरमध्ये ठेवले आणि मग दुसऱ्या दिवशी त्याला रोजगार मिळाला. कर्वे रोडला पाणी येते पण कोथरूड ला पाणी येत नाही का रे? बरं, कारण वाटेत नळ स्टॉप आहेत. जी पुणेरी स्त्री एक जोडीदार सात जन्म मिळावा म्हणून पूजा करते ती वटसावित्री आणि जी स्त्री एका जन्मात सात जोडीदार मिळावे म्हणून पूजा करते ती चावटसावित्री. एक काळा माणूस मरतो आणि स्वर्गात जातो. पुणेरी अप्सरा: कोण हाये तू? माणूस: मी हिरो हाये टायटॅनिकचा. पुणेरी अप्सरा: अरे काळ्या, टायटॅनिक बुडली होती, जळाली नव्हती. उरलेले अन्न नेण्यास घरून डबा आणावा. कागदी वा प्लास्टिक पिशवी मिळणार नाही.
अब की बार कोणाचेही असो सरकार, पण बेल वाजवू नका 1 ते 4, इथे दुपारी झोपतो मतदार. विनाकारण सॉस मागू नये, टमॅटो फुकट मिळत नाहीत. शीतपेय संपल्यावर ग्लास टाकून द्यावा. चोखनळीने विचित्र आवाज करत बसू नये. पाहुणा: अहो, कॅम्प ला जायला कुठली बस पकडू? पुणेरी: 20 नंबरची पकडा. पाहुणा: आणि ती नाही मिळाली तर? पुणेरी: 10-10 च्या दोन पकडा. गायीच्या पोटात 33 कोटी देव आहेत हे जरी खरे मानले तरी येता जाता तिच्या पोटाला हात लावून सारखा नमस्कार करू नये, तिला गुदगुल्या होतात. एक पुणेरी मुलगा आपल्या मित्रांना घरी घेऊन आला आणि म्हणाला, थांबा मी चहा घेऊन आलो. 10 मिनिटांनी, चला माझा चहा घेऊन झाला, आपण आता जाऊया. ना कांदा ना लसूण, पुणेकरांच्या नादाला लागलं तर डायरेक्ट ससून. आज त्याने पहिल्यांदाच बायकोला व्हॉट्सअप इन्स्टॉल करून दिले आणि व्हॉट्सअपवर तिचा पहिलाच मेसेज आला, येताना दळणाचा डबा घरी घेऊन या. डोळेच भरून आले. पगारी नोकराच्या बायकोच्या महिनाभरातील वेगवेगळ्या अवस्था. तारीख 1 ते तारीख 10 चंद्रमुखी, तारीख 11 ते तारीख 20 सूर्यमुखी, तारीख 21 ते तारीख 30 ज्वालामुखी. मुलगी: मी त्याच्याशीच लग्न करेल ज्याचा व्यवसाय उंच शिखरावर पोहोचला असेल. मुलगा: माझ्याशी लग्न करणार का? मी डोंगरावर शेळ्या चरायला नेतो. एका वजनदार काकूंना डॉक्टरांनी वजन घटवण्यासाठी घोड्यावरून रपेट करण्याचा सल्ला दिला. एक महिन्यानंतर वजन 20 किलोने कमी झाले घोड्याचे. नवरा थकलेला ऑफिसमधून घरी आलेला असतो. नवरा: प्यायला पाणी आण गं. बायको: तहान लागली आहे का? नवरा संतापून: नाही, माझा गळा कुठून लीक होतोय ते चेक करायला आहे. पुण्याला डेक्कनच्या चौकात CCTV कॅमेरे बसवले. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस कंट्रोल रूमला आलेला पहिला फोन, अहो जरा कॅमेऱ्यातून बघून सांगा ना, चितळे उघडले आहेत का?
एक म्हातारी बाई दात काढविण्यास डॉक्टरकडे गेली. डॉक्टर म्हणाला, बाई तोंड उघडा थोडं आणिक. म्हातारी बाई वैतागून, अरे आता काय तोंडात बसून दात काढणार आहेस का? शेजारी शेजारी लागून साड्यांची तीन दुकाने असतात. पहिला दुकानदार आपल्या दुकानावर पाटी लावतो, आकर्षक साडी सेल. तिसरा दुकानदार पाटी लावतो, जबरदस्त साडी सेल. मधला दुकानदार शक्कल लढवतो आणि पाटी लावतो, मुख्य प्रवेशद्वार. हेल्मेट घालूनही ऑस्ट्रेलियन खेळाडूचा मृत्यू झाल्यामुळे हेल्मेट कंपन्या खोटारड्या आहेत हे सिद्ध होते, म्हणून आम्ही हेल्मेट घालणार नाही. समस्त बेशिस्त पुणेकर MH 12. मुलगी बसस्टँडवर उभी असते. समोरून एक टुकार कार्टं तिच्याकडे पाहत पुढे जात परत फिरून वापस मुलीकडे येतो अन बोलतो, ओळखलं का? मुलगी: नाही ओळखलं. कार्टं: आताच तर तुझ्या समोरून गेलो ना? स्थळ पुणे. एक मुलगा सायकलवरून जाताना एका मुलीला धडकला. मुलगी: बावळट, ब्रेक नाही का मारता येत? मुलाचे पुणेरी उत्तर: अख्खी सायकल मारली, आता काय ब्रेक वेगळा काढून मारू? पुणेरी एकदम तिखट. स्थळ पान पुण्याशिवाय दुसरे असू शकत नाही. पेशंट: डॉक्टर, प्लास्टिक सर्जरी करायची आहे. साधारण किती खर्च येईल? डॉक्टर: 3 लाख रुपये. पेशंट थोडा विचार करून, आणि प्लास्टिक आम्ही आणून दिले तर? घरचा नोकर दारात उभ्या असलेल्या अनोळखी माणसास, आपणास काय पाहिजे सर? माणूस: मला तुझ्या मालकास भेटायचे आहे. घरचा नोकर: काय काम आहे ते मला कळू शकेल? माणूस: मी एका पेमेंटच्या संदर्भात इथे आलो आहे. घरचा नोकर: ओ हो, ते तर काल सकाळीच आपल्या गावी गेले. माणूस: की जे पेमेंट मला आता त्यांना करायचे होते. नोकर: आणि ते आज सकाळीच परत आले आहेत. दिघे आजाराने त्रासलेले अण्णा डॉ. कर्वेकडे जातात. डॉ. कडवे: तुमचं फॅमिली डॉक्टर कोणते? अण्णा: डॉ. देशपांडे. डॉ. कर्वे: अहो ते डॉक्टर मूर्खासारखा चुकीचा सल्ला देतात. तुम्हाला कोणता दिला? अण्णा: तुमच्याकडे जाण्याचा.
पुणेरी: ओ दुकानदार, केळी कशी दिली राव? दुकानदार: एक रुपयाला एक. पुणेरी: काय तरी काय? 60 पैशाला देता का बोला. दुकानदार: अहो, 60 पैशात तर त्याचं साल फक्त येईल. पुणेरी: ठीक आहे, मग हे 40 पैसे घ्या आणि मला सालीशिवाय केळ द्या पाहू. शिक्षिका: चिंटू, तुला 50 मार्क देताना मला आनंद होतोय. चिंटू: मॅडम, तुम्ही आपला आनंद द्विगुणित करू शकता. शिक्षिका: ते कसे? चिंटू: पूर्ण 100 मार्क देऊन. पाण्यामुळं लोखंड गंजणे, थंडीमुळे सर्दी होणे, वाऱ्यामुळे झाडाची पाने हलणे आणि मुलींमुळे मुलं भिकारी होणे हा निसर्गाचा नियमच आहे. जेव्हापासून गुगल पे, फोन पे आलंय ना तेव्हापासून रस्त्यावर पैसे सापडणं बंद झालंय. खरं. दूध उतू जाताना बायका जोरात गॅस बंद करायला जातात. कशासाठी? दूध वाया जाईल म्हणून तर गॅसची शेगडी पुसायला लागू नये म्हणून. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.